जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध. दशक दुसरा मूर्खलक्षण नाम समास पाचवा रजोगुण लक्षण नाम. श्रीराम समर्थ. मुळी देह त्रिगुणाचा, सत्वरज तमाचा, त्यामध्ये सत्वाचा उत्तम गुण. सत्वगुणे भगवत भक्ती, रजोगुणे पुनरावृत्ती, तमोगुणे अधोगती पावती प्राणी. श्लोक. ऊर्ध्व गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसा, जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसा. त्यातही शुद्ध आणि सबळ तेही बोलिजेती सकळ. शुद्ध तेची जे निर्मळ सबळ बाधक जाणावे. शुद्ध सबळांचे लक्षण सावध परिसा विचक्षण. शुद्ध तो परमार्थी जाण, सबळ तो संसारिक. तया संसारिकांची स्थिती देही त्रिगुण वर्तती. एक येता दोन्ही जाती निघोनिया. रज तम आणि सत्व येणेचे चाले जीवित्व. रजोगुणाचे कर्तृत्व दाखवू आता. रजोगुण येता शरीरी वर्तणूक कैसी करी. सावध होऊनी चतुरी परिसावी. माझे घर माझा संसार देव कैचा आणिला थोर. ऐसा करी जो निर्धार तो रजोगुण. माता पिता आणि कांता पुत्र सुना आणि दुहिता इतुकियांची वाहे चिंता तो रजोगुण. बरे खावे बरे जेवावे बरे ल्यावे बरे नेसावे दुसऱ्यांचे अभिलाषावे तो रजोगुण. कैचा धर्म कैचे दान कैचा जप कैचे ध्यान विचारीना पाप पुण्य तो रजोगुण. नेने तीर्थ नेने व्रत नेने अतीत अभ्यागत अनाचारी मनोगत तो रजोगुण. धनधान्याचे संचित मन होय द्रव्यासक्त अत्यंत कृपण जीवित्व तो रजोगुण. मी तरुणा मी सुंदर मी बलाढ्य मी चतुर मी सकळांमध्ये थोर म्हणे तो रजोगुण. माझा देश माझा गाव माझा वाडा माझा ठाव ऐसी मनी धरी हाव तो रजोगुण. दुसऱ्यांचे सर्व जावे माझेची बरे असावे ऐसे आठवे स्वभावे तो रजोगुण. कपट आणि मत्सर उठे देही तिरस्कार अथवा कामाचा विकार तो रजोगुण. बाळकावरी ममता प्रीतीने आवडे कांता लोभ वाटे समस्ता तो रजोगुण. जीवलगांची खंती जेणे काळे वाटे चिंती तेने काळे शीघ्रगती रजोगुण आला. संसाराचे बहुत कष्ट कैसा होईल शेवट मनास आठवे संकट तो रजोगुण. का मागे जे जे भोगिले ते ते मनी आठवले दुःख अत्यंत वाटले तो रजोगुण. वैभव देखून दृष्टी आवडी उपजली पोटी आशा गुणे हिमपुटी करी तो रजोगुण. जे जे दृष्टी पडिले ते ते मनी मागितले लभ्य नसता दुःख झाले तो रजोगुण. विनोदार्थी भरे मन शृंगारिक करी गायन राग रंग आणि मान तान मान तो रजोगुण. टवाळी ढवाळी निंदा सांगणे घडे विवादा हास्य विनोद करी सर्वदा तो रजोगुण. आळस उठे प्रबळ करमणुकेचा नाना खेळ का उपभोगांचे गोंधळ तो रजोगुण. कळावंत बहुरूपी नटावलोकी साक्षपी नाना खेळी दान अर्पी तो रजोगुण.
उन्म उन्मत्त द्रव्यावरी अतिप्रीती ग्रामज आठवे चित्ती आवडे नीचाची संगती तो रजोगुण. तस्कर विद्या जेवी उठे परन्यून बोलावे वाटे नित्य नेमास मन विटे तो रजोगुण. देवकारणी लाजाळू उदरालागी कष्टाळू प्रपंची जो स्नेहाळू तो रजोगुण. गोडग्रासी अळकेपण अत्यादरे पिंडपोषण रजोगुणे उपशोन केले न वसे शृंगारिक ते आवडे भक्ती वैराग ना आवडे कळा लाघवे पवाडे तो रजोगुण. नेनोनिया परमात्मा सकळ पदार्थी प्रेमा बळात्कारे घाली जन्मा तो रजोगुण. असो ऐसा रजोगुण. लोभे दावी जन्म मरण प्रपंची तो सबळ जाण दारुण दुःख भोगवी आता रजोगुण हा सुटेना संसारिक हे तुटेना प्रपंची गुंतली वासना यास उपाय कोण? उपाय एक भगवत भक्ती जरी ठाकेना विरक्ती तरी यथानुशक्ती भजन करावे. काया वाचा आणि मने पत्रे पुष्पे फळे जीवने ईश्वरी अर्पणुया मने सार्थक करावे. यथानुशक्ती दानपुण्य परी भगवंती अनन्य सुखदुःखे परिचिंतन देवाचेची करावे. आदी अंती एक देव मध्येची लाविली माव म्हणून या पूर्ण भाव भगवंती असावा. ऐसा सबळ रजोगुण संक्षेप संक्षेपे केले कथन आता शुद्ध तो तू जाण. परमार्थ परमार्थिक त्याचे ओळखीचे चिन्ह सत्वगुणी असे जाण. तो रजोगुण परिपूर्ण भजन मूळ. ऐसा रजोगुण बोलिला श्रोती मने अनुमानिला आता पुढे परिसीला पाहिजे तमोगुण. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे रजोगुण लक्षण नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.